नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi.
नाही कुणाच्या बापाचा. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतं देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार.
मुंबई गोवा महामार्गाजवळ ग्रामस्थांचं जलसमाधी आंदोलन. durshet गावातील ग्रामस्थ आक्रमक. रायगड जिल्ह्यातील Pen तालुक्यातील durshet गावात गेल्या 2 वर्षापासून सुरू असलेल्या अवजड दगडखाणी क्रेशरच्या वाहतुकीमुळे ग्रामस्थ त्रस्त झाले आहेत. या अवैध वाहतुकीमुळे परिसरात धूळ, ध्वनी प्रदूषण आणि रस्त्यांची झालेली दुरवस्था यामुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. आज संतप्त झालेल्या शेकडो ग्रामस्थांनी मुंबई गोवा महामार्गावरील जिते परिसरात जलसमाधी आंदोलन सुरू केलं. या आंदोलनात महिला, मुले आणि ज्येष्ठ नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामस्थांचं म्हणणं आहे की 2 वर्षे तक्रारी करूनही प्रशासनाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी आता आमचं जगणं असह्य झालं आहे. आंदोलनस्थळी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मात्र ग्रामस्थ आपल्या मागण्यांवर ठाम असून कारवाई होईपर्यंत आंदोलन मागे न घेण्याचा इशारा त्यांनी दिला आहे.